दसऱ्याच्या दिवशी म्हणजे विजयादशमीला रावणाचा संहार करून प्रभू श्री रामचंद्र आपल्या राज्यात परत आले. तो दिवस म्हणजे विजयादशमी. या दिवशी आपट्याची पाने सोन्यासारखी देऊन एकमेकांना शुभेच्छा देतात. या प्रथेसोबत कुटुंबातील लोक एकत्र बसून पुरणपोळीचा गोड पदार्थ खातात. यात पुरणपोळी अगदी हमखास असते बरं का, आणि त्यासोबत झणझणीत अशी कटाची आमटी कोल्हापूर पद्धतीने अगदी मी दाखवली आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. इथे मी 10 माणसांसाठी पुरणपोळी बनवते. तर इथे मी अर्धा किलो डाळ घेतलेली आहे. डाळीला आपण तेल लावून घेणार आहोत, त्यामुळे डाळ छान मऊसूत अशी शिजते. तर डाळीला तेल लावून घेतलेलं आहे आणि एका टोपामध्ये मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. तर साधारण 2 ते 3 तांबे पाणी मी या टोपामध्ये घातलेले आहे आणि ते गरम करायला ठेवलेले आहे. आणि पाणी गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला ही डाळ घालायची आहे. थोडीशी चमच्याने हलवून घ्यायची आहे आणि चांगली खळखळ अशी शिजू द्यायची आहे. ही पद्धत आम्ही मुद्दाम वापरतो, कारण आम्हाला विशेष करून कटाची आमटी बनवावीच लागते. जर ही डाळ कुकरला लावली तर त्याचा जो सार असतो तो व्यवस्थित येत नाही, म्हणून अशा पद्धतीने डाळ शिजवल्यानंतर जी कटाची आमटी आपण बनवतो ती अगदी अप्रतिम अशी लागते. तर अशा पद्धतीनं म्हणून आम्ही डाळ शिजवून घेतो. तर इथे बघू शकता डाळ शिजलेली आहे, पूर्ण मऊसूत अशी डाळ शिजलेली आहे. त्यानंतर हे पाणी मी एका टोपामध्ये काढून घेते आणि डाळ वेगळी करते. तर अशा पद्धतीनं कटाची आमटी केल्यानंतर अगदी त्याला छान अशी चव येते. तर 1 चमचा डाळ मी आमटीमध्ये म्हणजे घालायची आहे, त्यामुळे डाळीला आमटीला छान चव येते. तर अशा पद्धतीनं 1 चमचा मी डाळ यामध्ये घालून बाजूला ठेवलेली आहे. तर जो आपण शिजवायला टोप घेतला होता तोच घेतला आहे आणि त्यामध्ये आपण ही डाळ घातलेली आहे. आता इथे मी अर्धा किलो डाळीसाठी 400 ग्रॅम गूळ घातलेला आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. तर 400 ग्रॅम गूळ बरोबर होतो. थोडीशी गोड पुरणपोळी आमच्यात लागते म्हणून मी 400 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. तर गूळ घातलेला आहे. गूळ घालून छान असं एकदम आटेपर्यंत आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर गूळ घातल्यानंतर मिश्रण थोडं पातळ झालं आहे आणि त्यानंतर तुम्ही बघू शकताय एक 15 ते 20 मिनिटांनंतर अशा पद्धतीनं आपला हा गुळाचा आणि डाळीचं मिश्रण असं होतं. तर त्यामध्ये चमचा उभा केलेला आहे तेव्हा समजून जायचं आहे की हे आपलं झालेलं आहे पीठ व्यवस्थित. तर इथे मी वेलची पूड 1 चमचा आणि सुंठ 1 चमचा घातलेले आहे. दोन्ही घालून अगदी व्यवस्थित असं सारणामध्ये मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे मी एक सिक्रेट पीठ म्हणजे हे वापरलेलं आहे.
या पिठाला पोळीचा आटा किंवा पोळीचं पीठ देखील म्हटलं जातं. तर हे वापरल्यानंतर दुसरं कोणतंही पीठ यामध्ये मिक्स करण्याची गरज नाही, एवढ्या छान अशा लुसलुशीत पुरणपोळ्या होतात. तर हे मी अर्धा किलो पीठ घेतलेलं आहे. तुम्ही दुकानमध्ये पोळीचं पीठ असं मागितलात तरी देखील मिळेल. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. असं पीठ आपल्याला मऊसूत असं मळून घ्यायचं आहे. मळल्यानंतर 1-2 चमचे तेल घालून आपल्याला 1-2 मिनिटांसाठी हे अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळासाठी 1-2 तासांसाठी हे पीठ भिजत ठेवायचं आहे. असं केल्यामुळं इतकी छान लुसलुशीत अशी पोळी होते, अगदी छान अशी ही पोळी तयार होते. तर चेचायची देखील आपल्याला पीठ गरज नाही, एवढं छान हे पीठ तयार होतं. 2 तासांसाठी आपल्याला भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण सारण बारीक करून घेऊ, तोपर्यंत आपलं पीठ भिजेल. तर अशा पद्धतीनं हे सारण झालं पाहिजे, तर आपली पोळी छान आणि अजिबात फुटत नाही. तर अशा पद्धतीनं मी चाळणीवरती हे सारण बारीक करून घेतलं आहे. आता तोपर्यंत आपण सार बनवून घेऊ किंवा कटाची आमटी दोन्ही देखील म्हणतात. आमच्या भागाला ही सारच म्हणतात, पोळीचा सार. तर इथे मी 2-3 चमचे तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये मोहरी आणि कढीपत्ता आणि लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या घातलेल्या आहेत. त्यानंतर 4 चमचे मी लाल तिखट घातलेलं आहे. घरातील रोजच्या वापरातील जे तिखट आहे तेच मी घातलेलं आहे 4 चमचा. आणि त्यानंतर अशा पद्धतीने तेलात घातल्यामुळं एवढा छान याला कट येतो. तर तेलामध्ये ही चटणी किंवा लाल तिखट घालायचं आहे. व्हिडिओ खूप मोठा होत असल्यामुळे मसाल्याचा व्हिडिओ मी दाखवलेला नाही. 1 वाटी सुके खोबरे, 4 चमचे धने, 2 चमचे जिरा, 10 पाकळ्या लसूणच्या, 1 चमचा गरम मसाला, अर्धा इंच दालचिनी तुकडा आणि 6 चमचे सफेद तीळ हे सर्व जिन्नस मी भाजून मिक्सरला वाटून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीनं हा मसाला तेलामध्येच आपल्याला फ्राय करायचा आहे, त्यामुळे सारला खूप छान चव येते. तर तेलामध्ये 15 मिनिटांसाठी याला शिजवून घ्यायचं आहे मसाल्याला आणि नंतर मग आपल्याला जे डाळीचं पाणी होतं ते यामध्ये घालायचं आहे. आता यामध्ये आपण वरतून 2 ग्लास पाणी मी अजून घातलेलं आहे. हा सार एवढाच पातळ असतो, तर आमच्या भागाला हा सार पितात, त्यामुळे तुम्ही बघू शकता अगदी छान कट आलेला आहे वरती, म्हणूनच याला कटाची आमटी म्हटली जाते. तर पुरणपोळीसोबत ही कटाची आमटी हमखास आमच्या भागाला केली जाते. अगदी झणझणीत अशी तयार आहे कटाची आमटी. आमटीची चव वाढवण्यासाठी अजून एक पदार्थ यामध्ये घातला जातो, ते म्हणजे चिंच. चिंच 2 तुकडे अगदी चिंचेचे घालायचे आहेत, त्यामुळे कटाच्या आमटीला अगदी आंबट आणि तिखट अशी छान चव येते. तर आपला सार झालेला आहे आणि आता पीठ मळून घ्यायचं आहे. चांगलं खसाखसा असा पीठ मळून घ्यायचा आहे तेल लावून, अगदी मऊ कापसासारखं पीठ झालेलं आहे. तर एक छोटा गोळा मी घेतलेला आहे लिंबुवा एवढा आणि त्याला अशा पद्धतीनं पारी करून घ्यायची आहे.
पीठ अगदीच मऊसूत झाल्यामुळे हाताला थोडंसं पीठ लावायचं आहे, म्हणजे जे आपण पारी बनवतोय ती चिकटणार नाही आणि आपला जी पारी आहे ती व्यवस्थित मोठी होईल. तर अशा पद्धतीनं पारी बनवून घ्यायची आणि कणकेच्या 4 पट आपल्याला सारणाचा गोळा घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथे कणकेच्या 4 पट मी पुरणाचा गोळा घेतलेला आहे आणि अशा पद्धतीनं गोल असा लांबट आकारामध्ये आपल्याला करून घ्यायचा आहे आणि हा गोळा आपण कणकेमध्ये भरणार आहोत. तर हलक्या हाताने डाव्या हाताने वरच्या साईडला थोडं थोडं पीठ सरकवत जायचं आहे, त्यामुळे छान असं सगळीकडं कणिक पसरली जाईल आणि पोळी आपली फाटणार नाही. पीठ वरती पर्यंत आल्यानंतर असं हाताने आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला मिटवून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. हा बघा छान गोळा तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला पुरणपोळी बनवायची आहे. आता आपण हा गोळा लाटून मी तुम्हाला पुरणपोळी करून दाखवते. पोळपाट आणि लाटणं घेतलेलं आहे मी आणि हलक्या हाताने आपल्याला पोळी लाटायची आहे. तर इथे मी दोन्ही साईडला गोळ्याच्या पिठामध्ये गोळा बुडवून घेतलेला आहे. अगदी एकदाच गोळा बुडवून घ्यायचा आहे, नाहीतर आपल्याला लाटण्यानंतर पूर्ण पांढरे पांढरे अशी पुरणपोळी दिसते, म्हणून एकदाच फक्त पीठ लावून पिठामध्ये बुडवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं हलक्या हाताने ही पोळी लाटायची आहे, जेणेकरून जे आतलं पुरण आहे ते सर्वत्र व्यवस्थित गोल पसरलं जाईल. तर अशा पद्धतीनं गोल अशी पुरणपोळी छान पातळ अशी लाटून घ्यायची आहे. छान पुरणपोळी लाटून झालेली आहे, अगदी व्यवस्थित आतलं सारण पसरलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता तवा गरम करायला ठेवला आहे आणि त्यावरती थोडंसं तेल घालायचं आहे, जेणेकरून आपली पोळी खाली चिकटू नये. तर थोडंसं तेल चमच्यानं घालून त्यानंतर लाटलेली पुरणपोळी तव्यावरती घालायची आहे. इथे तुम्ही तेलाऐवजी तुपाचा देखील वापर करू शकताय. तुपामधलीच पुरणपोळी अगदी छान आणि त्याला तुपामुळे अगदी छान चव येते. तर तुपामध्येच ही पुरणपोळी खातात. तर थोडंसं फोड आल्यानंतर आपल्याला ही पुरणपोळी परतून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर दिसायला दिसत आहे आणि खायला तरी इतकी मऊ लागते ही पोळी. अगदी कोणतंही पीठ यामध्ये मिक्स करावं लागत नाही आणि हा पोळीचा आटा इतका छान असतो की अगदी मऊ लुसलुशीत ही पुरणपोळी होते. तर अशा पद्धतीची पुरणपोळी तुम्ही नक्की करून बघा आणि पुरणपोळीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. अशा पद्धतीनं मऊ लुसलुशीत पुरणपोळी आणि त्यावरती तुपाची धार आणि त्यासोबत कटाची आमटी, अगदी सुंदर असं हे दसऱ्याचा बेत आहे. तर तुम्ही नक्की रेसिपी ही ट्राय करा.